आहे मी अपक्ष उमेदवार होतो अपक्ष उमेदवार असून सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आहे पूर्णपणे मी ह्या निवडणुकीचा निकाल पाहून भरावून गेलो आहे एवढं प्रेम जनतेने मला दिलं एक अपक्ष उमेदवार वसंत नातू म्हणून मी लढतोय आणि म्हणून जी साथ मिळाली आहे चिन्ह नवीन चिन्ह नवीन असून सुद्धा सगळी अडचण असताना सुद्धा चिन्ह नाव खाली गेलं अशा वेगवेगळ्या अडचणी भाजपने सर्व प्रकारचे के प्रयत्न केले ही निवडणूक चोरायचा प्रयत्न केला वेगवेगळे आमिष दाखवले पैशाचा आम्ही वापर केला सगळे प्रशासनाचा वापर केला सगळं करून सुद्धा जनतेने निर्णय घेतला आणि म्हणून आज मी आघाडीवर आहे मी ह्या ठिकाणी जनतेचे आभार मानतो खास करून काही लोकांचे आभार मला मानावे लागणार ते मी मानलेच पाहिजेत बाळासाहेब आंबेडकरांनी मला पाठिंबा दिला एक मोठा निर्णय त्यांनी घेतला आणि त्या निर्णयामुळे मी या ठिकाणी मला एवढं चांगलं मताधिक्य मिळालं ते ह्या ठिकाणी पिछाडीवर आहेत हे मला दुःख होते पण संविधानाचा रक्षक म्हणून मी त्या ठिकाणी जातो ह्याचा मला अभिमान आहे आणि ते काम मी चांगलं तरी करणार मला या ठिकाणी अजितराव घोरपडे सरकारांनी त्यांचा पक्षाची अडचण असताना सुद्धा मला पाठिंबा दिला विलासराव जगताप साहेबांनी पक्षाचा पा राजीनामा देऊन मला या ठिकाणी पाठिंबा दिला जयश्री वहिनी पा, काँग्रेस पक्षाचे असून सुद्धा त्यांनी जाहीर व्यासपीठावर येऊन प्रत्येक घर जाऊन गल्ली गोळात जाऊन माझा प्रचार केला दादा आमच्या घरचे सगळे आई सगळ्यांनी जोरदार काम केलं हे सोडून मला स्वर्गीय कदमसाहेबांना मानणारा ह्या जिल्ह्यात ह्या राज्यात खूप मोठा गट आहे ह्या सर्व गटांनी माझ्या मागे माझी पाठराखण केली मोठ्या मतापैकी मला दिलं स्वर्गीय <प्तिया> आर बाबा पाटील साहेब यांचाही मानणारा ह्या जिल्ह्यात मोठा वर्ग आहे त्यांचा जो मतदारसंघ आहे विधानसभा मतदारसंघ जे आता नेतृत्व करतात तो स्थानिक संजय काकांचा म्हणजे मावळत्या खासदारांचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात सुद्धा मला मताधिक्य मिळते याचं कारण म्हणजे स्वर्गीय आर आर बाबांच्या माझ्यावर असलेले आशीर्वाद स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचं दोन चार महिन्यापूर्वी निधन झालं ते ज्या मतदारसंघाचे आमदार होते त्या मतदारसंघातले आणि जिल्ह्यातले त्याला मानणारा पूर्ण वर्ग हा माझ्या पाठीमागे राहिला जवळजवळ सतरा अठरा हजार मताचं मताधिक्य मला त्या मतदारसंघातून मिळताना दिसते हे निश्चित त्यांचे सगळ्यांचे आभार मानले पाहिजेत विटासारख्या शहरात सुद्धा नगरसेवकांनी सगळ्यांनी माझ्या पाठीमागे यायचा निर्णय घेतला विटा शहरात मला वाटतं तुम्ही पिछाडी जाऊ विटा शहरात सुद्धा मला मताधिक्य मिळालं मिरज शहरात भाजपचे मी आवटी असतील देवमाने असतील दुर्वे असतील त्यांच्या राष्ट्रवादी भागवान असतील काँग्रेसचे सगळे नगरसेवक असतील त्या सगळ्यांनी माझा धाडसाने माझं काम केलं आणि म्हणून मेरज विधानसभा मतदारसंघात जवळजवळ पंचवीस हजारचं मताधिक्य मला इथं मिळायला लागले सांगले मतदारसंघात सुद्धा अठरा ते वीस हजारचं मताधिक्य मिळाले सांगलीत ते काँग्रेसचे सर्व पदाधिकारी हे माझ्या पाठीशी राहिले हे आपलं सह दिसून येते हा विजय हा जनतेचा आहे मी आता निवडून आलेलो जवळजवळ आहेच निवडून आल्यावर विश्वजित कदम आमचे नेते आहेत आणि ते आणि आमची जी दोस्ती आहे जी एकी आहे ती आता कायमची एकी आहे अशीच एकी राहणार आणि पुढचे सर्व निर्णय हे बाळासाहेब वरती ची चर्चा करून मला कळवतील त्या पद्धतीने पुढची वाटचाल प्रत्येक निवडणुकीमध्ये विचार करताना संघर्ष करावा लागला मात्र एकच कामगिरी केली ऐतिहासिक केली चांगली चांगलीमध्ये आतापर्यंत पण कधी अपक्ष उमेदवार आले नव्हते हे पहा अपक्ष आप, उमेदवार जरी असला अपक्ष चिन्ह जरी असलं तर महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे काँग्रेस पक्षाच्या कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे त्यात मला विजय झालाय याची जाणीव मला पूर्णपणे आहे का। मी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय विश्वित ते कळवतील